नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, परतीच्या मान्सूनमध्ये राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आजसुद्धा असा काही प्रमाणामध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये पाहिलं गेलो तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो. कोल्हापूर जिल्ह्याला आज काही भागांमध्ये जोरदार असा पाऊससुद्धा आहे. लागूनच असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा, मायणी या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्याबरोबरच कोकणामधील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे. आज दुपारून या पावसाची तीव्रता वाढताना आपल्याला दिसू शकते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आज पडताना दिसणार आहे. त्यासोबतच सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज, पाटण या भागांमध्ये जोरदार असा पाऊस आहे. तर प्रतापगड, वाई, महाबळेश्वर या ठिकाणी सुद्धा आपल्याला आज सायंकाळून जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला दिसत आहे. येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहणार आहे. तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसत आहेत. आपण जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यामध्ये आज काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये हलक्या सरीसह पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ, अक्कलकोट या भागांमध्ये आज सायंकाळून जोरदार असा पाऊस असेल. तर काही ठिकाणी आज ढगाळ वातावरणसुद्धा राहणार आहे. येथे काही भागांमध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे, फक्त सो ढगाळ वातावरण या ठिकाणी राहू शकते. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी, उमरगा या ठिकाणी आज जोरदार असा पाऊस आपल्याला सायंकाळून पडताना दिसत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर औसा, उदगीर, निरंग निलंगा या भागांमध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज सायंकाळी आपल्याला पडताना दिसणार आहे. आज हवामान विभागाने येथे जोरदार मध्यम स्वरूपाचा असा पावसाचा इशारा दिलेला आहे. त्याबरोबरच बीड जिल्ह्यातील कैज, परळी, गेवराई, माजलगाव या भागांमध्ये सुद्धा आज सायंकाळून मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पावसाचा इशारा दिलेला आहे. येथे सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस सायंकाळून पडताना दिसू शकतो. त्यासोबतच मित्रांनो पाहायचे झाले तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागांमधील कन्नड, सिल्लोड या भागांमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये मनमाड, मालेगाव, निफाड, चाळीसगाव या भागांमध्ये आज ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आपल्याला आज पडताना दिसत आहेत. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये आज पाऊस पडत आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, निफाड या भागांना सुद्धा पावसाचा फटका बसत आहे. त्याबरोबरच मुंबई उपनगरांमध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आपल्याला आज पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसत आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. एकंदरीत आज महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये स्वच्छ असे आकाश राहील, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.